नमस्कार. सायली पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी, आजपर्यंत तुम्ही या तन्वीची बाजू प्रत्येक वेळेला घेत आलात, पण तरीसुद्धा मी तुमच्याशी कधीच काही बोलले नाही. पण आता खरंच बस. खरं सांगू का, तुमच्या या गोष्टीचा मलाच त्रास व्हायला लागलाय. पूर्णाजी, तुम्ही असं का वागता तेच मला समजत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरी तुम्हाला एक ना एक दिवस या मुलीचे खरे रंग कळतील. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायली, मला सर्व समजतंय तुला काय म्हणायचं आहे ते, आणि मला कळतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेव सायली, काहीही झालं तरी सुद्धा मी आत्ता तरी तुझ्या बाजूने ठामपणे उभं राहू शकत नाही. तेवढ्यात तिथे अश्विन आलेला असतो आणि अश्विन मोठ्याने बोलतो, पूर्णाजी, काय बोलत होतीस तू आणि कशाबद्दल बोलत होतीस? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, खरं सांगू का अश्विन, मला तर तन्वीचे कोणतेच रंग पटत नाहीत आणि ही जी मुलगी बोलतीये ना ते खरं आहे. खरं सांगायचं तर या मुलीनेच माझे डोळे उघडलेत. पण कितीही काही झालं तरीसुद्धा विश्वास कुणावरती ठेवायचा? तेवढ्यात तिथे तावा तावात रविराज आलेले असतात आणि रविराज मोठ्याने ओरडतात, पूर्णाई, तुम्ही जे हे केलंय ना ते चुकीचं केलंय. पूर्णाई, तुम्ही स्वतः विचार करा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज शांत व्हा, मला कळतंय सायली अर्जुनने तुम्हाला काहीतरी दाखवलं म्हणूनच तुम्ही चिडला आहात. पण रविराज, तुम्ही जर का माझं ऐकून घेतलं, समजून घेतलं तर कदाचित सर्व गोष्टी कळतील. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मला काही ऐकून घ्यायचं नाही, मला सर्व काही समजलंय. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमची कोणतीच गोष्ट ऐकणार नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज तुम्ही काय बोलताय? तेवढ्यात अश्विन बोलतोय, असं काय झालंय की तुम्ही सर्वजण प्रियाबद्दल म्हणजेच तन्वीबद्दल एवढं बोलताय? तेव्हा अर्जुन स्वतःच्या हातातले घटस्फोटाचे पेपर अश्विनच्या हातात देतो आणि अश्विनला बोलतो, अश्विन लवकरात लवकर सर्व गोष्टी क्लिअर कर.
I love you.
जर का या मुलीला तू घटस्फोट दिलास तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरं सांगू का, मला तर समजतच नाही तुम्ही काय बोलताय ते. तेव्हा स्वतः रविराज अश्विनला व्हिडिओ दाखवतात आणि तो व्हिडिओ बघून अश्विनचे तर धाबेच दणाणतात. अश्विन खूपच घाबरतो, त्याला काय करावं ते सुचत नाही. त्याच वेळेला लगेच अश्विन मोठ्याने हाक मारतो, तन्वी खाली ये, लवकर तन्वी खाली ये. तेव्हा तन्वी खाली येते आणि अश्विनला बोलते, अश्विन अरे काय झालं, केवढ्या मोठ्याने मला हाक मारतोयस, बोल ना अश्विन, अरे काय झालंय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरं सांगू का, मला समजत नाही मला काय झालंय ते, कारण तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि नको ते करून बसलो. खरं तर तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा जर का मी माझ्या दादाचं आणि सायली वहिनीचं ऐकलं असतं तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. पण आता मला कळून चुकलंय, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा अश्विन असं का बोलतोय हे प्रियाला समजत नसतं. तेवढ्यात प्रिया रविराज सरांना बोलते, रविराज रविराज किल्लेदार तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, म्हणजे म्हणजे काय चाललंय प्रिया, तू स्वतःच्या वडिलांना रविराज किल्लेदार अशी हाक मारतेस? तेव्हा लगेच प्रिया म्हणजे तन्वी बोलते, हो, कारण त्यांनी माझ्याशी संबंध तोडले, कारण त्यांनी माझ्याशी कोणतेही संबंध ठेवायचे नाहीत असं सांगितलं आणि म्हणूनच कदाचित मी त्यांच्याशी सर्व संबंध तोडायचे ठरवलेत. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आणि उलट्या हाताची सणसणीत कानाखाली ते प्रियाच्या मारतात आणि प्रियाला बोलतात, तन्वी खरंच लाज वाटते मला तुझी, आज तुझा बाप असल्याची. तन्वी एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती तर माझा विश्वासच राहिला नाही. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला कोणती शिक्षा द्यावी हीच कळत नाही, पण तुला शिक्षा मात्र नक्की देणार. मी सहजासहजी तुला माफ नाही करणार तन्वी, तुला धक्का मात्र नक्कीच बसणार. तेव्हा रविराज खूपच चिडलेले असतात आणि त्याच वेळेला पूर्णाजी मोठ्याने बोलते, रविराज राहू देत, उगाच कशाला कोणावरती वेळ घालवताय आणि तसंही या मुलीशी बोलण्यात काहीही अर्थ नाही. तेवढ्यात अश्विन प्रियाच्या तोंडावरती जोरात घटस्फोटाचे पेपर मारतो.
आणि प्रियाला बोलतो, आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो. त्या प्रियेला प्रिया म्हणते, घटस्फोट, घटस्फोटाचे पेपर? अश्विन अरे काय करतोयस तू? अश्विन अरे मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही, असं का वागतोयस तू? अश्विन प्लीज माझा विचार कर ना. तेव्हा अश्विन मोठ्याने बोलतो, सांगितलं ना चालती हो, या घरात परत तुझं तोंड दाखवू नकोस आणि मला तर तुझं तोंड बघायची इच्छा सुद्धा नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुझ्याशी या पद्धतीने बोलणार नाही आहे. प्लीज आत्ताच्या आता इथून चालती हो. तेव्हा मात्र पूर्णाजी प्रियाला बोलते, जा न गं बाई, कशाला डोकं खातेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी अगं असं काय करताय, तुम्हाला काय झालंय ते मलाच कळत नाही, तुम्ही असं का वागताय ते मलाच समजत नाही. खरं तर मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास झालाय, मला तुमचं वागणंच कळत नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, बस आता तर मला बोलायची इच्छा सुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा यापुढे तू माझ्याशी संपर्कात राहायचं नाहीस आणि चालती हो या घरातून, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते, ती खूपच ओरडत असते. त्यावेळेला प्रियाचा नाईलाज होतो आणि अश्विन प्रियाला जोरात घराबाहेर ढकलतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सरांनी घरात येऊन असं काय दाखवलं की प्रियावरती सगळेच चिडले? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.